राजकारणात काका पुतण्याचा वाद महाराष्ट्राला काही नवीन नाही. मग ते ठाकरे घराणं असो, पवार घराणं असो, मुंडे घराणं, देशमुख घराणं किंवा बीडचं क्षीरसागर घराणं, एकाच पक्षात राहून नंतर कौटुंबिक वादातून किंवा राजकीय अस्तित्वासाठी काका पुतण्यांमध्ये झालेला हा वाद अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलाय. बीडच्या क्षीरसागर घराण्याचा वाद काही असाच. बीडमध्ये 2016 पासून काका पुतण्यामधील बेबनाव दिसून येत होता. मात्र आता बदलत्या राजकीय समीकरणात मात्र बीडमध्ये काका जयदत्त क्षीरसागर आणि पुतण्या संदीप क्षीरसागर यांच्यातील राजकीय वैर संपुष्टात येणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. आणि यातच Jaydatta Kshirsagar Sharad Pawar गटामध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा देखील सुरू झाल्यात. नेमक्या या चर्चेमागचं कारण काय आहे जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. क्षीरसागर कुटुंब राज्याच्या राजकारणातलं एक मोठं घराणं. बीडमध्ये या घराण्याचा चांगलाच दबदबा पाहायला मिळतो. मागच्या 45 वर्षांपासून बीड जिल्ह्यात क्षीरसागरांचं मोठं साम्राज्य निर्माण झालं आहे. 1980 मध्ये पहिल्यांदा खासदार झालेल्या केशर काकू यांनी 3 वेळा बीड लोकसभा मतदारसंघाचे नेतृत्व केले. त्यांच्यानंतर त्यांच्या मुलांपैकी Jaydatta Kshirsagar, Ravindra Kshirsagar आणि भारतभूषण क्षीरसागर हे राजकारणाशी निगडीत होते. जयदत्त आणि भारतभूषण क्षीरसागर हे प्रत्यक्ष राजकारणामध्ये आहेत, मात्र Ravindra Kshirsagar हे पूर्वीपासून अप्रत्यक्षपणे राजकारणात होते. गावचे ग्रामपंचायत ताब्यात ठेवण्यापासून ते राजकारणात असलेली दोन्ही बंधूंना बळ देण्याचं काम Ravindra Kshirsagar करायचे. पण Ravindra Kshirsagar यांचा मुलगा Sandip kshirsagar प्रत्यक्ष राजकारणामध्ये उतरला. 2007 मध्ये पंचायत समिती निवडणुकीच्या माध्यमातून संदीप यांची राजकारणामध्ये एंट्री झाली. नंतर जिल्हा परिषद असेल आणि आता आमदारकी. संदीप क्षीरसागरांसोबत त्यावेळी जयदत्त क्षीरसागर यांचा पाठिंबा होता. मात्र 2016 पासून जयदत्त क्षीरसागर आणि संदीप क्षीरसागर या काका पुतण्यांमध्ये वैर निर्माण झालं. बीड नगरपालिकेची निवडणूक यामागचं कारण ठरली. तेव्हा झालेल्या नगरपालिका निवडणुकीत पुतण्या संदीप क्षीरसागर यांनी राष्ट्रवादीशी दुरावा करत काकू नाना विकास आघाडीच्या माध्यमातून आपल्या कार्यकर्त्यांना नगर परिषद निवडणुकीत उमेदवारी दिल्या. या निवडणुकीत आपले 19 ते 20 उमेदवार निवडूनही आणले. मात्र पुढे राष्ट्रवादीकडून संदीप यांना पाठबळ मिळत गेलं आणि नाईलाजानं जयदत्त आणि भारतभूषण यांना पक्ष सोडून शिवसेनेमध्ये प्रवेश करावा लागला. पुढे 2019च्या विधानसभा निवडणुकीत जयदत्त क्षीरसागर यांचा पुतण्या संदीप क्षीरसागर यांनी पराभव केला. या लढतीमध्ये संदीप यांना 99,934 मतं तर जयदत्त क्षीरसागर यांना 97,950 मतं मिळाली. साधारणतः 2,000 मतांनी जयदत्त क्षीरसागर पराभूत झाले. जयदत्त क्षीरसागर यांचं घर फुटलं असलं तरी त्यांचे दुसरे लहान बंधू जे मागील 30 वर्षांपासून बीड नगरपालिकेत नगराध्यक्ष आहेत ते भारतभूषण क्षीरसागर यांच्यासोबत होते. तुलनेनं संदीप क्षीरसागर यांनी एकाकी झुंज दिली. आता पुन्हा एकदा राजकीय परिस्थिती बदलते. 2019 मध्ये शिवसेनेत गेलेले क्षीरसागर तिथे फार रमले नाही. 22 ऑक्टोबर 2022 रोजी त्यांच्या पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आणि गेल्या मागच्या 2 वर्षांपासून क्षीरसागर राजकीय विजयवासात होते. मात्र आता जयदत्त क्षीरसागर राजकारणात पुन्हा एकदा कमबॅक करताना पाहायला मिळतात. यामागचं कारण म्हणजे काका पुतण्यांमधला वाद संपून जयदत्त क्षीरसागर लवकरच पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू आहे.
नुकताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये त्यांनी बजरंग सोनवणे यांना मदत केल्याची चर्चा होती. शिवाय निवडून आल्यानंतर बजरंग सोनवणे यांनी क्षीरसागरांची भेटही घेतल्याचं बोललं जातं. आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे होते ते संदीप क्षीरसागर. आता या चर्चांना वाव मिळाला तो Jaydatta Kshirsagar यांच्या कार्यकर्ता मेळाव्यामुळे. नुकताच 16 जूनला Jaydatta Kshirsagar यांनी आयोजित केलेल्या कार्यकर्ता मेळाव्याला संदीप क्षीरसागर यांचे वडील Ravindra Kshirsagar यांची देखील उपस्थिती होती. त्यामुळे बीडमध्ये आता पुन्हा राजकीय समीकरण बदलणार का? Jaydatta Kshirsagar आणि संदीप क्षीरसागर यांच्यातला वाद संपणार का? विरोधात असलेला पुतण्या पुन्हा काकांसोबत येणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय. आणि यामुळेच क्षीरसागर Sharad Pawar पक्षात प्रवेश करणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. तरी बीडच्या या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.